सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुणकेश्वर यात्रेची सांगता पवित्र तीर्थस्नानाने झाली. तीन दिवस चाललेल्या या यात्रोत्सवात लाखो रुपयांची आर्थिक उलाढाल झाली. यात्रोत्सवात कणकवली, बिडवाडी आणि गांगो रामेश्वर या देवस्वारांनी भेट दिली.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कुणकेश्वरा जगदीश्वरा भवतारका अभयंकरा. तुझिया.
कुणकेश्वर यात्रेक आम्ही गेलो, आम्ही गाव घोणसरीचे मराठी. कुणकेश्वर यात्रेक गेला पण असं वाटलं की आम्ही आयुष्याचा आमचा सार्थक झाला आणि जन्मा गेला. पण ते कुणकेश्वराच्या दर्शनामुळं आमका असं वाटलं की आम्ही आज पावन झाला, आमका आज आनंदी आनंद झाला. बस.
मी विद्याधर विजय राऊत. मी लहान असताना वडिलांबरोबर आलेलो. आता सतरा ते अठरा वर्षापर्यंत मला कधी इथे यायला भेटलं नाही, पण आज असा योगायोग आला की कुणकेश्वर महाराजांनी, शंकरांनी, भोलेनाथांनी मला आज इथपर्यंत दर्शनाला आणलं. दर्शनाचा गाभारा तिथे मला आज स्वतः डोकं ठेवून देवाला मिठी मारून दर्शन घ्यायला भेटलं, हे माझं मी भाग्य समजतो.
मंदार गावकर, मालवणवरून आलो आहे आम्ही. दर्शनासाठी आलो आहे. व्यवस्थित दर्शन आमचं झालेलं आहे. काय आम्हाला मनासारखं सगळं दर्शन घडल्यामुळे ठीक आहे.
आ, माझं नाव अश्विनी आचरेकर. आम्ही इथनं जवळच आचऱ्याचे आहोत, पण आम्ही पुण्यावरनं आलेलो आहोत. आणि अ, इथलं दर्शन वगैरे सु- मस्त झालं एकदम. अर्ध्या तासात त्यांनी सांगितलं तेवढ्या वेळात आमचं दर्शन झालं. छान झालं दर्शन. आणि अ, व्यवस्था वगैरे पण सुंदर आहे त्यांची, हे करायची वगैरे, पाणी बिणी सगळी तिकडे ठेवलेलं आहे त्यांनी. आणि सुंदर झालं आमचं दर्शन एकदम छान. आम्हाला एकदम अ, अर्ध्या तासात व्यवस्थित सुंदर आणि अ, मस्त वाटलं. आम्ही पहिल्यांदाच आलो या इकडे. समुद्र दर्शन वगैरे अतिशय सुंदर आणि देवळं स्वच्छ ठेवलेलं आहे त्यांनी. प्रत्येक म्हणजे प्रत्येक वेळेला ते चांगलं स्वच्छ करतात आणि अ, माहिती पण असून जा, इथून जा, असं करा, तसं करा, हे सगळं त्यांनी छान आम्हाला सांगितलं. धन्यवाद.
दक्षिण कोकणची काशी असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वरच्या महाशिवरात्रीची आज सांगता होत आहे.
रविवारी मध्यरात्रीपासून पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते या यात्रेच्या पहिली शासकीय पूजा झाली आणि त्यानंतर यात्रेची सुरुवात झाली आणि पवित्र तीर्थस्थानानंतर या यात्रेची सांगता होते. आपल्यासोबत पाहू शकता या देवसरी तीर्थस्थान करून पुन्हा एकदा माघारी निघालेली आहे. पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते श्रीदेव कुणकेश्वराची पहिली शासकीय पूजा पूजा झाली. त्यानंतर जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे, चंद्रकांत प्रांताधिकारी चंद्रकांत मोहिते, मनसे नेत्या स्नेहल जाधव, रेखा भोईर, उद्योजक शिरीष शिरसाट, गटविकास अधिकारी जय जयप्रकाश परब, भाजप नेते प्रमोद जठार, संदेश पारकर, आमदार वैभव नाईक, खासदार विनायक राऊत, माजी मुख्यमंत्री नारायण राणे, आमदार नितेश राणे यांच्यासह विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी श्रीदेव कुणकेश्वराचे दर्शन घेतले. श्रीदेव कुणकेश्वराचे दर्शन यावर्षी शंकराला प्रिय असलेल्या सोमवार या दिवशीच आल्याने सोमवार सोमवारीच पहिल्या यात्रेच्या पहिल्या दिवशीच रेकॉर्ड ब्रेक अशी कुणकेश्वरला गर्दी झाली होती. गर्दीचा ओघ पाहता या गर्दींवर नियंत्रण ठेवणे देवस्थान ट्रस्टच्या कर्मचाऱ्यांनाही काही काळ कठीण बनले होते. उत्सवाला कोणतेही गाल गालबोट लागणार नाही याची दक्षता कुणकेश्वर ग्रामपंचायत, देवस्थान ट्रस्ट व प्रशासनाच्या वतीने घेण्यात आली होती. पवित्र तीर्थानंतर तीर्थस्थानानंतर जरी यात्रेची सांगता झाली असली तरीही आज संपूर्ण दिवसभर तीर्थस्थानाचा पवित्र योग असल्यामुळे शिवतीर्थ अगदी भाविक भाविकांनी फुलून गेले होते. माझ्या आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात भाविकांनी तीर्थस्थानासाठी गर्दी केली होती. कॅमेरामन आनंद तांबेसह स्वप्नील लोके, सिंधुदुर्ग लाईव्ह, कुणकेश्वर.